लिंगेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आपल्या लिंगदेव गावात आमचा जनसंपर्क दौरा आले. या दौऱ्यासोबत आमच्यासोबत आलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय बी जे देशमुख साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय सुरेशजी गडाख साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य रमेश काका देशमुख, विनोदजी हंडे, वारकरी संप्रदायाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी भांगरे, त्याचबरोबर गोडसे साहेब, त्याचबरोबर भरतजी देशमाने साहेब, आमच्यासोबत पूर्ण मुळा पट्ट्यामध्ये जे दौऱ्यासाठी सोबत आहेत ते दत्ताभाऊ पिंपरी, त्याचबरोबर अनिलजी पवार असतील. इथं उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बन्सीदादा होळगीर, त्याचबरोबर अशोकदादा कोरडे, बाळासाहेबदादा कानवडे, अशोकदादा कानवडे, उत्तमदादा हडवळे, देवरामदादा फापाळे, बन्सीदादा होळगीर, भाऊसाहेबदादा कोरडे, राहुलजी कोरडे, विशालजी कोरडे, सुदामजी हंडे, सागरजी फापाळे, त्याचबरोबर संतोषजी पवार, आत्मारामदादा पवार, बाळासाहेबजी होळगीर, इथं उपस्थित सर्वच लिंगदेव गावातील ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्याला सर्वांना कल्पना दिली का हा जो काही जनसंपर्क दौरा आम्ही तालुक्यामध्ये चालू केला आहे त्याचा उद्दिष्ट काय आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का आपल्या सर्वांचे नेते, महाविकास आघाडीचे नेते राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब मागच्या एकोणावीस तारखेला आपल्या अकोल्यामध्ये आले होते. विराट अशी सभा तिथं पार पडली. बीजे साहेबांनी सांगितलं का त्या सभेमध्ये साहेबांनी माझ्या उमेदवाराची संकेत दिले आणि मी सगळ्या ठिकाणी गेल्यावर एकच गोष्ट सांगतो का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्या पाठीवर त्यांचे आशीर्वाद दिलेत. मी स्वतःला भाग्यवान समजतो का वयाच्या एकोणतीस एकोणतीसव्या वर्षी मला साहेबांसोबत काम करायची संधी मला मिळाली. सभा झाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी मला सांगितलं का अमित, तू तालुक्यातील प्रत्येक गावात जा, लोकांशी चर्चा कर, तिथले प्रश्न समजून घे, कारण की ह्या तालुक्याने मला चाळीस वर्ष साथ दिली. दादा, चाळीस वर्ष जर आपण बारकाईने जर इतिहास उचकून पाहिला तर या तालुक्याचा आमदार फक्त पवार साहेबांचाच विचाराचा झाला आहे. मग ते आमच्या आजोबा कैलासवासी यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, त्यानंतर मधुकररावजी पिचड साहेब असतील, तर काल परवाचे आमदार. या तालुक्याने उमेदवार कोण आहे ते बघितलं नाही, त्या उमेदवाराचं नेतृत्व राज्यात कोण करणार आहे काय ते बघितलं. कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का आपण सगळे शेतकरी आहोत.
शेतकरी कुटुंबात आपला जन्म झालाय. आजपर्यंत आजच्यापर्यंतच्या इतिहासामध्ये जर शेतकऱ्यांचा हिताचा चांगला निर्णय जर कोणत्या नेत्यांनी जर घेतला असेल तर ते फक्त पवार साहेब आहेत. दुधाच्या बाबतीत आपण बघितलं, दोन हजार पंच्याण्णवला त्यांनी ज्यावेळेस अतिरेक दूध झालं त्यावेळेस कसा निर्णय घेतला, दूध उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीत येऊन दिलं नाही. कांद्याच्या बाबतीत निर्यात बंदी उठवली असेल, निर्यात कर कमी केला. दोन हजार पाचला जर दादा तुम्हाला तो कार्यकाळ आठवत असेल, नाफाडच्या माध्यमातून संगमनेरला कांदा खरेदी झाला, हा तो कांदा करे घाटामध्ये फेकून दिला, लोक तिथून एस टीने जायचे तर नाक बंद करून जायचे. परंतु पवार साहेबांनी शेतकऱ्यांचं कधी वाटुळं होईल असा कधी विचारही केला नाही आणि कायम शेतकऱ्यांच्याच बाजूचा निर्णय साहेबांनी घेत राहिले. आज ज्यावेळेस आपण राज्याची परिस्थिती बघतो, लोकसभेमध्ये आपला कल काय होता आपल्याला माहिती आहे. या अकोला तालुक्याने चोपन्न हजार मताची लीड वाकचौरे साहेबांना दिली आणि आपला माणूस आपण केंद्रामध्ये पाठवला. परंतु आता दोन हजार चोवीस विधानसभा दोन महिन्यावर येऊन थांबलेली आहे. ज्यावेळेस आपण बोलतो, अनेकांनी उल्लेख केला का दोन हजार एकोणावीसला आपण परिवर्तन केलं, त्या तिथं बसलेले आपले अशोक दादा आहे, त्यांनी या लिंगदेव गावामधून वर्गणी द्यायला सुरुवात केली. मग लोकांनी गावोगावी वर्गण्या गोळा करून दिल्या. त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण होतो, खास करून मी होतो. मी माझ्या वडिलांना सांगितलं का आपल्याला काही करून एकास एक करायची, कारण की मी दोन हजार सतरामध्ये शब्द दिला होता का एकाची एक्सपायरी डेट आहे साहेब, हा शब्द दिला होता. आम्हाला या तालुक्यामध्ये परिवर्तन करायचं होतं, कारण की आम्हाला वाटलं का कुठंतरी असं नेतृत्व पुढं आणू का तो सगळ्यांना विश्वासात घेईल. परंतु एका महिन्यातच आम्हाला बाजूला सारलं. नंतर हळूहळू ज्यांनी मदत केली त्यांना बाजूला केलं, ज्यांनी त्यांच्यासाठी योगदान घेतलं त्यांनी ती कदर ठेवली नाही. एक रे चलोरी भूमिका घेतली आणि मागच्या एक दीड वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांना सोडून गेले, विसरून गेले. हा अकोला तालुका पुरोगामी विचाराचा तालुका आहे. या तालुक्याने कधी गद्दारी सहन केली नाही आणि यापुढेही कधी करणार नाही. मी दोन हजार एकोणावीसला विजय साहेब शपथ घेतली होती का पहिला पक्षामध्ये प्रवेश केला तो राष्ट्रवादी पक्ष माझा व्यक्तिगत, आणि सांगितलं का शेवटपर्यंत रमेश काका याच पक्षात राहणार. उद्या सत्ता येईल ना येईल माहीत नव्हतं. आम्ही पण डुबत्या जहाजामध्ये त्या वडीमध्ये बसलो होतो. त्यानंतर पक्षफुटी झाली, आम्हालाही तिकडं जाता येत होतं, परंतु आम्ही गेलो नाही, कारण की आम्ही एका विचाराला बांधील आहे. आमचे आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेब या तालुक्यामध्ये जर सगळ्यात आधी जर पवार साहेबांसोबत कोणी काम केलं असेल ते आमचं भांगरे कुटुंब आहे. आम्हाला पवार साहेबांचे आणि आमचे कुटुंबाचे गेल्या तीन पिढ्यांपासून संबंध आहे. मधल्या काळामध्ये आम्हाला काम करता आलं नाही, परंतु आज पवार साहेबांनी मला सांगितलंय, अमित हा अकोला तालुका माझ्यासोबत चाळीस वर्ष सोबत राहिलाय, तू बारामतीमध्ये राहिलाय, शिकलाय, तू बारामती दुष्काळी बारामती मी बारामाही केली आहे, तिथं तू शिक्षण संस्था बघितल्या, तिथं एम I D C आली आहे, तिथं उद्योगधंदे आलेले, तिथल्या तरुणांच्या हाताला रोजगार आहे. परंतु या तालुक्याला इतकं निसर्गाची देण आहे असून हे लोक माझ्यासोबत राहत आहे, परंतु यांचा विकास जेवढा होणं अपेक्षित होता तो झाला नाही. त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर साहेबांनी शब्द दिलाय, ज्या काही निधी लागतील, जो काही विकास आपल्याला जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे, साहेब म्हणे तुम्ही फक्त प्रस्ताव द्या, त्याला मान्यता द्यायचं काम साहेबांचं राहणार आहे. त्यामुळं मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये या akole तालुक्यामध्ये अनेक लोक येतात. रमेश काका तर बा-, बोलतात नेहमी का मोबाईलवरच विकास दिसतोय. लिंगदेवमध्ये निधी आला, परंतु त्या निधीच्या माध्यमातून किती कुटुंबातील तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला किंवा किती कुटुंब आर्थिकदृष्ट्याने सक्षम झाले याचाही आपण विचार केला पाहिजे. पोरांनो, आज जर या गोष्टीचा विचार केला नाही, बंशी भाऊ कुठे आमचा तिकडे गेलाय. आज जर आपण ह्या युवा पिढीने जर विचार केला नाही, ठीक आहे तुमचं शिक्षण झालंय, माझं झालंय, इथं बसलेल्या ज्येष्ठांचं शिक्षण झालेलं आहे, परंतु किमान येणाऱ्या चांग पिढीला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, ते दर्जेदार पाहिजे. आजही आपले पोरं बाहेर शिकायला जाता, बरं बाहेर शिकला शिकायला गेल्यानंतर नोकरीला बाहेर जाता. दादा, जो पोरगा पुण्यामध्ये वीस हजार रुपये पगार घेतो, सात आठ हजार रुपये त्याला फक्त राहायला आणि खायला जाता, हातात उरता बारा हजार रुपये. आज आपल्या तालुक्यामध्ये इथं मी म्हणतोय पर्यटन वाढवू शकतो, पर्यटन वाढवू शकतो, परंतु आपल्या या आत्ताच्या विद्यमान आमदारांकडनं आत्तापर्यंत एकही प्रस्ताव असा गेला नाही विजय साहेब का आमच्या तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करा. आज जर आपला तालुका पर्यटन तालुका घोषित जर झाला, पाचशे ते हजार कोटी आपल्या पर्यटनाच्या विकासासाठी येतील. मग ते कळसुबाईला रोपवे असेल, हरिश्चंद्रगडाचा विकास असेल, भंडारदरा परिसराचा विकास असेल, त्या पर्यटनाच्या माध्यमातून इथं तरुणांच्या हाताचे रोजगाराचे प्रश्न मिटणार आहेत. अनेक लोक गोव्याला जातात, मी गोवा उदाहरण देतो, मी स्वित्झर्लंडला पण जाऊन आलोय विजय साहेब, गोवा जवळचं डेस्टिनेशन आहे. लोक पर्यटनाला टुरिझमसाठी जातात. गोवा राज्य हे पर्यटनावर चालतं, तिथं लोक काही शेती करत नाही, तिथं पर्यटनावर त्यांचे कुटुंब चालू आहेत. आज आपल्या तालुक्याला जर निसर्गाची दे देण आहे तर आपण त्याचा वापर केला पाहिजे, त्याला थोडीशी दूरदृष्टी पाहिजे. आणि पवार साहेबांनी जसा शब्द दिलाय, मी तुम्हाला शब्द देतो, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पहिल्याच वर्षी akole तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून जाहीर करून घेणार म्हणजे घेणार, हा माझा शब्द आहे. कारण की मला जर इथं माझ्या भावांचे, तरुण पोरांचे जर रोजगाराचे प्रश्न मिटवायचे असतील तर त्याला फक्त पर्यटन एकमेव माध्यम आहे. राहिला विषय दुसरा, आपण दोन हजार एकोणावीसला परिवर्तन केलं, सगळ्यांनी वर्गणी काढून दिली, कोणी शंभर रुपये दिली असतील, कोणी एक लाख रुपये दिली, कोणी पन्नास हजार रुपये दिली. भावना एवढीच होती का ज्या वेळेस गोरगरीब शेतकऱ्यांवर त्यांचे प्रश्न ज्यावेळेस निर्माण होतील त्यावेळेस आपला आमदार आपल्यासोबत भांडायला पाहिजे होता. आज दुधाचे प्रश्न निर्माण झाले दादा, आपला आमदार आपल्यासोबत भांडायला नाहीये. आज कांद्याचे प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस आपला आमदार आपल्यासोबत नव्हता.
आता अनेक लोक मुळा पट्ट्यात मी दौरा करतोय, अनेक लोक मला एकच म्हणतात, अमित आम्हाला कोणी वाली राहिला नाही, आम्हाला न्याय देणार कोणी राहिला नाही, आमचं हक्काचं पाणी खाली घेऊन गेले परंतु आमची परवानगी घेतली नाही. ही वस्तुस्थिती आहे. लोक अक्षरशः म्हणतायत का आम्हाला काहीच नको, आमचं पाणी आम्हाला पाहिजे, नाही तर आमच्या दहा पिढ्या पुढच्या उद्ध्वस्त होतील. बीजे साहेबांनी मागच्या भाषणात सांगितलं, आता जर पाणी फुटबॉलच जर तिथं डिसेंबरपासूनच तुम्हाला पाणी राहणार नाही. मी आढावा घेतला कृषी विभागाकडनं, मागच्या वर्षी किती नुकसान झालं मुळा पट्ट्यात, शंभर कोटीपेक्षा जास्त नुकसान इथल्या शेतकऱ्यांचं झालंय. याला कारणीभूत कोण? याला कारणीभूत आपणही आहे आणि आता विद्यमान आमदार सुद्धा आहेत. यांना आपण निवडून दिलं म्हणून आपण म्हणतो आपण कारणीभूत आहे. त्यांनी आपल्याला विचारायला पाहिजे होतं का आपण असा निर्णय घेतोय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जसं पवार साहेबांनी मला सांगितलंय का मी दुष्काळी भाग तिथं पाणी आणलं, कॅनल केले, तिथं बारामाही शेती चालू आहे. माझं स्वप्न आहे का या अकोला तालुक्यामध्ये प्रत्येक गावात बारामाही शेती झाली पाहिजे. अनेक लोक म्हणतात का वॉटर अकाउंट संपलं हळकुंडे दादा, परंतु पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे जर आपण वळू शकलो, ते वळवणार आहे तर साठ टी एम सी पाणी आपली गोदावरी खोऱ्यामध्ये वाढणार आहे. त्या गोदावरी खोऱ्यामध्ये ज्यावेळेस पाणी वाढेल आपल्याला नव्याने धरणं किंवा बंधारे बांधायला परवानगी मिळेल. आणि माझा मानस एवढाच राहणार आहे का इथं मला या तालुक्यात पहिलं तर पाणी वाढवायचं, रस्ते, पाणी, लाईट हे होत राहणार आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, पुणे महानगरपालिकेचं उदाहरण घ्या, तिथं प्रशासक बसलेला होता तरी मुंबईमध्ये रस्ते चालूच होते. मुंबईच्या मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्ते झालेच. परंतु आज आपण बघतोय का आपल्या तालुक्यामध्ये विकास झाला, आपण फक्त म्हणतो रस्ते आणि सभामंडप झाला. आपण तरुणांच्या बद्दल काय, महिलांना सक्षम काय केलंय तुम्ही? आज निवडणुकीच्या तोंडावर महिलांना लाडकी बहीण योजना आणली आहे, ती फसवी योजना आहे. मग एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे का साहेब, जेव्हापासून तुम्ही मुख्यमंत्री झालेत किमान तेव्हापासून तरी आमच्या मायमावल्यांना दीड दीड हजार रुपये द्या, ते कुठेतरी कामी लागतील. तीन हजार रुपयाचं करायचं का आमच्या मायमावल्यांनी? एका पद्धतीने तुम्ही आम्हाला लाचार करायचं काम करताय. त्या मायमावल्या आमच्याच आहेत ना. आमच्या दुधाला जर चांगला भाव दिला आणि आमच्या आम्ही जे कष्ट करतो वावरामध्ये त्याला जर तुम्ही हमी भाव दिलं तर आम्हाला तुमची लाचारी सुद्धा नको. आज आपल्या राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत दादा, सात लाख अठरा हजार कोटी कर्ज आहे राज्यावर. तुम्ही तुमच्या डोक्यावर बासष्ट हजार रुपये कर्ज आहे, माझ्या डोक्यावर बासष्ट हजार रुपये कर्ज आहे, या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर बासष्ट हजार रुपये कर्ज आहे. एवढं कर्ज असून हे फसव्या योजना काढायच्या. ज्या वेळेस लाडकी बहीण योजना होतीये, रमेश काका, जे वयोवृद्ध लोकांना दोन हजार रुपये मिळायचे तेही देखील बंद झालेत.
एक बंद करायची, दुसरी चालू करायची.
आज मी जिल्हा बँकेत काम करतो, पन्नास हजार रुपये कुठं आले? आपली तिसरी यादी मंजूर नाही झाली. म्हणजे सरकार फक्त काय करतं, योजना जाहीर करायच्या, ते मागच्या योजनांकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आपला रोजचा संघर्ष माणसाच्या जीवनातला प्रचंड मोठा झालाय. पोरांचे लग्न होऊ नाही राहिले कारण की हाताला रोजगार नाहीये. आता गाजर आले मध्यंतरी एम I D सीचं, पिचड साहेबांनी भोजदरीला एम I D C केली होती, अजून सातबाऱ्यावर एम I D C आहे. याचा मी परत तुम्हाला सांगतो, मी एम I D C बद्दल बोलतोय म्हणजे मी एम I D सीच्या विरोधात नाहीये, परंतु ज्या पद्धतीने निवड युवकांना दिशाभूल करायचं काम करतं हे चुकीचं आहे. एम I D C होणार किती दिवसात होणार तेही सांगा, किती कंपन्या येणार आहे तेही सांगा, आमच्या तरुणाच्या हाताला किती तारखेला रोजगार म्हणजे तिथं सुरू होणार आहे, उपलब्ध होणार तेही सांगा. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया ही आम्हाला माहिती आहे, परंतु एम I D C संगमनेरचं ज्यावेळेस मी परिस्थिती बघतो, संगमनेर नदी एम I D C आहे, तिथं प्लॉट रिकामी आहे, तिथं कंपन्या नाही आल्या अजून. आपल्याला रोड करायचा, तुमचा पाण्याचा संघर्ष चालू आहे, त्या एम I D सीला पाणी द्यायचं, लाईट आणायची, हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पाच दहा वर्षांनी आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार आहे, लगेच मिळणार आहे का? परंतु त्याच्यावर काही नियोजन नाही, फक्त विकास केला विकास केला. रमेश काका एक त्यांच्याच गटातला माणूस, मी जबाबदारीने सांगतोय, त्यांच्याच पक्षातला एक माणूस मला म्हटला, आम्ही तू एक काम कर, आता तू गाड्या कर, मुळा पट्ट्यातल्या लोकांना तू समशेरपूर गटात फिरायला घेऊन जा एक एस टी करून, म्हणजे त्यांना तिकडचा विकास कळेल, कारण की आजूबाजूला विकासच दिसेना कोणाला. म्हणजे लोकांना सत्य परिस्थिती समजू द्या, रस्त्यांची काय परिस्थिती आहे. तुम्ही आदिवासी पट्ट्यात चला, खड्डे पडलेत, याच्या आधी रस्ते झाले एवढे खड्डे नव्हते महिन्यामध्ये, कारण की यांना घाई झाली होती नारळ फोडायची, नंतर काय मलिदा खायची मला माहीत नाही, परंतु हेच जर विकास कामं त्यांनी पावसाळ्यानंतर केले असते, नारळ फोडायला लहान भाऊ आपण त्यांनाच बोलवलं असतं ना. आज कित्येक वर्षानंतर akole तालुक्यामध्ये निधी येतोय आणि तोही घाई गडबडीत जर रस्ते करायचे का मग विरोधकांनी आवाज नाही उठवला पाहिजे? चुकीच्या पद्धतीचे जे रस्ते होत आहेत त्याच्यावर आवाज उठवलाच पाहिजे. त्यामुळं मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळे कामं करायचे आहेत. आज आरोग्य केंद्रावर जर बोलायला गेलो, माझं व्यक्तिगत स्वप्न आहे विजय साहेब का ह्या तालुक्यामध्ये चोवीस तास मेडिकल फॅसिलिटी मिळाली पाहिजे. आजही आमच्या लोकांना इथून संगमनेरला जायला लागतं सोनोग्राफी करायला, अकोल्यामध्ये सोनोग्राफी होत नाही. वरच्या आदिवासी पट्ट्यातले लोक रक्त तपासणीला दिले तर एक महिन्यानंतर रिपोर्ट येतो. हे वाईट दिवस आपण का पाहिजे? आज आपणही कर भरतोय ना, सरकारमध्ये जेवढा यांचा अधिकार आहे आपलाही तेवढाच अधिकार आहे. यांनी कुठं घरच्या जमिनी इकून आपल्याला निधी दिलाय का? लिंगदेव गावामध्ये निधी टाकलाय, सरकारचाच पैसा आणलाय. त्यामुळं कोणी हुतमात करायचं कारण नाहीये. पिचड साहेबांनी सत्ता भोगली, माझे वडीलही जिल्हा परिषद अध्यक्ष होते, परंतु अनेक ठिकाणी मी गेल्यावर पाहतोय का ते म्हणतात यांनी कधी हुतमात नाही केला. ज्या वेळेस एखादा लोकप्रतिनिधी, रमेश काकांनी उल्लेख केला, चैतन्यपूर गावामध्ये आम्ही गेलो, तिथं रमेश काकांनी जो निधी टाकलाय तोही यांनी यांच्याच नावावर खपवला. मग आता मी म्हटलं तपशिलाच जाऊ आपण, कारण की ह्या दोन हजार कोटी निधी किती जे म्हणताय ते त्याच्यात अडीचशे कोटी तर माझ्या वडिलांनी मंजूर करून आणले होते नितीन गडकरींकडनं. हा जो कोल्हार घोटी रोड होतोय आणि तो आमचा रंधा ते वारंघुशी, त्याला मी साक्षीदार आहे.
त्याला आमचे Dodson power hydro power plant भंडारदऱ्यामध्ये त्यांचे मालक स्वतः साक्षीदार आहे, राजाध्यक्ष साहेब. ते पुन अमेरिकेमध्ये होते बी जे देशमुख साहेब. तिथून गडकरी साहेब त्यांच्या घरी होते, त्यांनी फोन लावला, अरे अशोक तुमच्या परिसरातले काही कामं असतील तर सांग, तू लगेच फॅक्स कर. मग माझे वडील दिल्लीला भेटायला गेले गडकरी साहेबांकडे, त्या काळात हा निधी आलेला आहे. तोही म्हणायचा मीच केला. तुमच्या कार्यकाळात झालं स्वागत आहे, परंतु लोकांनी आता रमेश काकांचं योगदान सुद्धा तुम्ही घ्यायला लागले तर रमेश काका बोलतीलच ना. त्यामुळं आपल्याला हे निधी निधी जे करतायत त्याच्यामध्ये रमेश काकांनी सांगितलं, जर आपण हिशोब जर लावला दहा का किती बारा किती मला माहीत नाही रमेश काका किती बरं का, तुम्ही म्हटले म्हणून मी म्हणतोय, नाही तर लोक म्हणतील पहा बुवा.
याला काय असा पुरावा नाही, पण लोक सांगितलं.
लोक सांगतायत. आणि अरुण भाऊ त्याला मलाही माहिती ना, काही लोक सांगतायत, काही लोक म्हणे थोडंसं वेळ येऊ द्या, मग योग्य वेळ झाल्यावर बोलतो म्हणे मोकळेपणाने, कारण की देणार आहे त्याचे कष्टाचे पैसे ज्यावेळेस तो एकाला देतो तळतळत लागती त्याची, तळतळ लागती त्या माणसाची. त्यामुळे जाऊ द्या ते काही त्यांना त्यांचं लक लाभो. परंतु मित्रांनो अनेक गोष्टींवर काम करायचे, जसं मी तुम्हाला सांगितलं पाणी वाढवायचे, त्याच पद्धतीने ही जी निवडणूक आहे मी इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतो, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. आज माझ्यात आणि त्यांच्यात जर मला लोक बद फरक विचारला काय फरक आहे तुमच्यात आणि त्यांच्यात, मी सांगतो आम्ही निष्ठा जपली, त्यांनी गद्दारी केली. आमच्या माथावर गद्दारीचा शिक्का नाही, त्यांच्या माथ्यावर गद्दारीचा शिक्का आहे. आज आम्ही आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय, ते गद्दारीचे विचार घेऊन पुढे जातोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या अकोला तालुक्याला विकसित करायचंय. आज माझं वय एकोणतीस असेल अरुण भाऊ, अनेकांना वाटत असेल, परंतु शिक्षण चांगलं घेतलंय, अनुभव आहे, स्वतःचे व्यवसाय उभे केलेले आहेत, एक कुटुंबाचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. पवार साहेबांची साथ आहे आणि इथं बसलेल्या तरुणांना सगळ्यांना सांगतोय सागर, सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून काम करायचंय. त्याचबरोबर इथं बसलेल्या ज्येष्ठांना सांगतो, जर तुम्हाला कधी वाटलं का अमित भांगरे कुठंतरी चुकतोय, हक्काने अमित भांगरेचा कान धरा आणि त्याला सांगा का अमित हे तू सुधरून घे, तुमच्या पोरासारखा आहे, पोरासारखं माझ्यावर तुमचा प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या, या तालुक्याचा शंभर टक्के विकास केल्याशिवाय राहणार नाही. स्वप्न आम्ही पण बघतोय, आमच्या ह्याच मातीतलेच आम्ही, आम्हाला या तालुक्याचा विकास करायचा आणि तो केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. हे वचन मी माझ्या वडिलांना दिलं होतं. माझ्या वडिलांनी दोन वचन पा त्यांचे दोन स्वप्न होते. पहिलं स्वप्न होतं का या तालुक्याचा आमदार बनायचं आणि या तालुक्याची सेवा करायची. दुसरं स्वप्न होतं या तालुक्याचं कॅलिफोर्निया बनवायचं. आज सुरेश साहेब, गडाख साहेब, वडिलांचं एक स्वप्न शंभर टक्के पूर्ण नाही झालं आमदारकीचं, परंतु किमान आज त्यांचा पोरगा म्हणून मी प्रयत्न करू शकतो का त्यांचं जे दुसरं स्वप्न होतं या तालुक्याचं कॅलिफोर्निया बनवायचं, ते मी आज या लिंगेश्वर महाराजांच्या भूमीमध्ये सांगतो का ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या तालुक्याचा नक्की आपल्याला विकास करायचा आहे. विजय साहेबांनी, रमेश काकांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, आम्ही जांभळ्याला होतो, तिथं केरू पाटील होते. केरू पाटीलांनी त्यांचं वय पंच्याण्णव, दादा ते आरंभ उठले ते आणि त्यांनी सांगितलं का अमितच्या आजोबांना मी त्यांच्या निवडणुकीला त्या काळी शंभर रुपये दिले होते. अमित म्हणे आज मी काही तुला जास्त देऊ शकत नाही, परंतु त्यांनी मला शंभर रुपये दिले. अक्षरशः डोळ्यांमध्ये
शंभर रुपये द्या, शंभर रुपये देण्यासाठी आलो म्हणे मी.
शंभर रुपये देण्यासाठी ते सभेला आले. मग एवढं भाविक झालं आणि प्रत्येक गावात गेला तर लिंगदेवचं भांगरे कुटुंबाचं नातं कोणाला सांगायची गरज नाही. आज जर तसं पाहिलं तर भांगरे कुटुंबाचं प्रत्येक गावात सगळ्यात जास्त जुने नातेसंबंध आमचे आहेत. त्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतोय, कैलास काका वरती बसा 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 रमेश काका बसा. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये इथं चांगले शिक्षण संस्था आणायचे आहेत, त्याचबरोबर इथं आरोग्य व्यवस्था आणायची आहे, इथलं पाणी वाढवायचं आहे, पाण्याचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे आहेत, सगळ्या गोष्टींवर काम करायचं आहे. तुम्हाला पुन्हा एवढंच सांगतो का तुम्हाला कधी वाटणार नाही का अमितनी जो काही शब्द दिलाय तो पाळत नाहीये. चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. तुम्ही भांगरे कुटुंबाला साथ दिली अशीच मी अपेक्षा ठेवतो का तुमची साथ, तुमचं प्रेम आणि तुमचं मार्गदर्शन माझ्या पाठीशी राहील येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये. असंच प्रेम तुमचं माझ्या पाठीशी राहू द्या, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.